केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून शहरातील रस्ते, उड्डाणपुलांची कामे करून नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्याकरता प्रयत्नशील आहे. याकरता स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रशासन, नागरिकांना विश्वासात घेऊन कामे करण्यात येत आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. पुणे महापालिकेच्या वतीने सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल चौकात उभारण्यात आलेल्या नवीन उड्डाणपुलाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार मेधा कुलकर्णी, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP, मुख्य अभियंता युवराज देशमुख आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, राज्य सरकारच्या वतीनं केंद्र शासनाकडून राज्याच्या विकासाकरता मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचे काम करण्यात येत आहे. राज्यात रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत. राज्यात सुरू असलेल्या प्रकल्पांना गती देण्याकरता उपमुख्यमंत्री कार्यालयात नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. विकास कामे करताना पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ, पुणे महानगर विकास प्राधिकरण, कॅम्प आदी यंत्रणेत समन्वय साधून कामे करावी लागतात. पुणे व पिंपरी चिंचवड शहरात विविध भागात मेट्रोचे जाळे निर्माण करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. महिला सबलीकरणाकरता राज्यात सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास 35 लाख माता भगिनींच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून प्रत्येकी 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. येत्या 2 दिवसात 50 लाख महिलांच्या खात्यात लाभ जमा करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे महिलांच्या मनात समाधानाची भावना दिसून येत आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी बालेवाडी येथे या योजनेचा राज्यस्तरीय लाभ हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, असेही पवार यांनी सांगितलं. माधुरी मिसाळ म्हणाल्या, नागरिकांची गैरसोय टाळून त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी सिंहगड रस्त्यावरील पुलाचे काम करण्यात येत आहे. आगामी काळात या ठिकाणाहून जाणाऱ्या मेट्रोच्या कामासाठी लागणाऱ्या पिलरचे कामही करण्यात आले आहे. यापुढेही लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून शहरात विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असंही माधुरी मिसाळ यांनी सांगितलंय.
आज पण पुण्यामध्ये ज्याचा उल्लेख मगाशी माधुरीताईंनी केला तशा प्रकारे खूप ठिकाणी मेट्रोचं जाळं निर्माण करण्याचं काम, ते पिंपरी चिंचवड असेल, ते पुणे असेल, तिकडं वाघोली असेल, तिकडं लोणी काळभोर असेल किंवा त्याच्याही पुढं उरळी कांचनपर्यंत, इकडं फार सासवडपर्यंत, तिकडं फार चाकणपर्यंत, इकडं चांदणी चौकापर्यंत जर जायचंच जायचं, इकडं कात्रजपर्यंत, अशा अनेक भागामध्ये आपल्याला मेट्रो न्यायची आहे. आणि मग ही सगळी कामं करत असताना पुणेकरांना एवढा त्रास होतो. पुणेकरांच्या सहनशीलतेला खरं तर सलाम केला पाहिजे, परंतु शेवटी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी रात्री जास्त काम केलं तर पुणेकरांना त्रास कमी होतो. आज पण मला ज्यावेळेस माधुरीताईंचा निरोप आला आजच्या कार्यक्रमाच्या करता की दादा कार्यक्रम घ्यायचा, मी नेहमी सकाळी अर्ली मॉर्निंग कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये मी सकाळी उठतो म्हणून नाही, परंतु आपण सकाळी सकाळी 7ला उद्घाटन केलं तर एवढे पुणेकर बाहेर पडलेले नसतात. 10ला 11ला कार्यक्रम केला की एवढी गर्दी असती, मग तो जाणारा गाडीतनं जर गाडी त्याची स्लो करून जावं लागलं किंवा जाम झाला की त्या कार्यक्रमाच्या मध्ये आम्ही बोलत असले की आम्हाला इतक्या मनात ते शिव्या देत असतात, त्यांना काही अकला नाही, त्यांनी कुणी सांगितलं एवढा कार्यक्रम घ्यायचं काय कारण होतं, नुसती फीत कापायची निघून जायचं. पण ते आम्ही सगळे सहन करतो, त्यांची मानसिकता आमच्याही लक्षात येते. आताही मी जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही, परंतु एवढंच सांगतो, आम्ही सगळेजण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, आमचं महायुतीचं सरकार केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचा प्रयत्न करते, इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता आम्ही निधी उभा करतोय, रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर कामं आम्ही राज्यामध्ये हातामध्ये घेतलेली आहेत. पुण्याचे पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, ते प्रश्न देखील आपण पूर्ण करण्याच्या करता त्या बाबतीमध्ये लक्ष देतोय. आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज मला विशेषतः माझा भगिनी वर्ग आहे, आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे, माय माऊलींना एक सबल करण्याच्या करता, एक सक्षम करण्याच्या करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशा प्रकारची योजना आम्ही आणली. आणि ही योजना आणली असताना मला आम्ही 17 तारखेला मोठा कार्यक्रम बालेवाडीला घेतलेला आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ह्या खात्याच्या मंत्री, त्याच्यामध्ये सगळेजण येणार आहेत, आदिती तटकरे आणि सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. आमच्यावर त्याच्याबद्दल बरीच चर्चा झाली, विरोध झाला किंवा टीका टिप्पणी झाली, परंतु काल आम्ही आमच्या माय बहिणींना जवळपास 35 लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, जरी 15 ऑगस्ट असलं तर आज उद्या 2 दिवसात साधारण 50 लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. काल काही चॅनलवाल्यांनी त्या महिलांच्या मुलाखती घेतल्या, तर महिलांच्या मध्ये देखील एक समाधान आहे. त्याच्या संदर्भामध्ये गरीब घरातल्या असणाऱ्या महिला ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशांना ही मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांना सबल केलं पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे. सगळ्यांना वाटत होतं की इतके दिवस होईल नाही होईल, परंतु जुलै आणि ऑगस्टचे दोन्हीचे 3-3 हजार रुपये एकेका महिलेच्या अकाउंटला 1.5-1.5 प्रमाणे आम्ही टाकलेले आहेत. साधारण माझा अंदाज आहे की 17 तारखेपर्यंत आम्ही 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला हे 3000 रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढं देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर बोले तैसं चाले त्याची वंदावी पाऊले, अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि ग्रामीण भागातल्या महिला किंवा शहरी भागातल्या पण झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, काचा गोळा करणारी महिला, कचरा गोळा करणारी महिला, गरीब घरातली माझी महिला, जो नाईलाजानी स्लममध्ये राहणारी महिला, ह्या सगळ्यांना त्याच्यातनं एक आधार देण्याचं काम ह्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. ह्या देखील पुलाच्या बद्दल स्वतः राजेंद्र भोसले आणि माधुरीताईंनी सगळी वस्तुस्थिती आपल्याला सांगितलेली आहे. त्याच्यामुळं पुन्हा त्याबद्दल अधिक सांगून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही.